गुड मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? आम्ही बी मस्त मजेतच आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आमचं बघा आज सकाळ सकाळ एवढा गोंधळ झाला ना, भाकरीला बसायचं आणि गॅसच संपला. तर आज रुंजीच्या चुलीवर भाकरी करायला आले बघा. हो का, चार पाच भाकरी केल्या. आणि ही आमची रुंजी बघा लय छान बोलती बर का. आता लाज ती बघा का, हीच आहे, चुनू चुनू बोलती ना ती हीच आहे. कशी का लाज ती का, आपण मोबाईल मध्येच आहे ना. बोल की तू काहीतरी बोल, त्यांना पण कळू दे की तूच बोलती म्हणून. हाय म्हणाव.
हाय मित्रांनो, तुम्ही कसे आहेत? मी मस्त मजेत, तुम्ही बी मस्त मजेत असता.
चहा नाश्ता झाला का म्हणाव तुमचा? हा विचार की.
चहा नाश्ता झाला का तुमचा?
नसल झाला तर करून घ्या.
नसेल झाला तर करून घ्या.
आणि हे बघा आमचा छोटा कसा पळतोय. बाखर कर आपली. काका आता खवळेल मला.
हम्म खावा त्यांना.
थोडीच राहिली आता बाजायची,
दुसरी भाकर द्यायची मग काकाला.
दुसरी ना.
हम्म
आणि मला लाव करपलेली खायला.
साहिल दादाला द्यायची.
पहिल्या अशी चुलीला उभे करायच्या भाकरी.
साहिल दादाला करपलेली द्यायची भाकर खायला.
साहिल दादा ना, साहिल दादा तर लय गुंडाडे, ते खाईन का?
हम्म नाही खायचा.
हम्म म्हणेन तूच खा करपलेली.
तर मित्रांनो, इथं सारपान ठेवलंय बघा, दिसतच असेल तुम्हाला व्हिडिओ मध्ये.
हा सरपण लागतंय चुलीला, ठेवावं लागतंय.
आता तुम्हाला मी आमचं घर दाखवते.
मम्मी तुमची काय करती बघा.
हा हा बघते. हा, इथून अशा पायऱ्या आहेत, इथं दरवाजा आहे, इथं असा आरसा आहे, इथं दिवाण आहे, इथं असं कपाट आहे, इथं किचन वाटा आहे, इथं भांडी कुंडी आहेत, इथं टी व्ही आहे, इथं धान्य कडधान्य ती आहेत, धान्य कडधान्य बिन्य. इथं अशी भांडी ठेवलेली आहेत, इथं अख्खा पसारा आहे. तर आपण अगं मम्मी इथं घर झाडत आहे. हाय कर मम्मी, हाय हाय. आता आपण काकीकडे जाऊया. आता
बघा आमचं म्हणावं शेतकऱ्याचं घर,
बघा आमचं आता शेतकऱ्यांचं घर छोटस.
छोटस. कसं वाटलं कमेंट करून सांगा.
इथं इकडं असं इकडं अख्खं दूर जाईन म्हणून इथं अशा विटा ठेवलेल्या आहेत तुम्हाला ते, आणि इथं मिरच्या ठेवलेल्या आहेत थोड्या लाल.
हा, आडवा आडव्या इटा लावल्यात, जी भाकरी करते तिला दूर जाईन, हाय का नाही? रस्त्याला दूर नको जायला, इकडच दूर आला पाहिजे.
हम्म. हम्म.
झाली आता एवढीच भाकर करायची शेवटची. चपात्या करायच्यात मला आता, ते करते गॅसवर.
मग कशाला करा की इथंच.
इथंच होईल, ते सगळं आणावं लागेल, पोपट लाटणं पिठाचं.